इतिहासामध्ये देश स्वातंत्र्य झाल्यानंतर कधीही जातनिहाय जनगणना झालेली नाही इंग्रजाच्या राजवटीमध्ये भारत देशाची जातनिहाय जनगणना झाली होती एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर स्वातंत्र्यानंतर अनेक वेळा अनेक ठिकाणी न्याय जनगणनेसाठी मागणी झाली परंतु काँग्रेसच्या राजवटीच्या कार्यकालामध्ये जातीनिहाय जनगणना झाली नाही आणि त्याचा फटका समाजातील छोट्या छोट्या जातींना बसला केंद्रात आणि राज्याचं जे बजेट असतं आर्थिक त्या बजेटचा वाटा त्याचा लाभ त्या छोट्या छोट्या जातींना मिळाला नाही म्हणून काल या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय विश्वगुरु नरेंद्र मोदी साहेब यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतो तर दोन हजार चौदा सालानंतर या देशामध्ये अनेक खडसे आणि क्रांतिकारी निर्णय झाले त्यातला जो परवा घेतलेला निर्णय म्हणजे या देशातल्या दे प्रत्येक नागरिकाची जातीनिहाय जनगणना करणे आणि एकदा फिक्स करणे की ओबीसी किती आहेत एस सी किती आहेत एस टी किती आहेत ओपन किती आहेत आणि त्या प्रमाणामध्ये त्याच्या जातीच्या त्याच्या संवर्गाला मग आरक्षणाचा फायदा असेल बजेटमधनं जे येणारे आर्थिक तरतूद आहेत त्याचा फायदा असेल असा मोठा क्रांतिकारी निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला त्यामुळं सातारा भारतीय जनता पार्टी सातारा शहर आणि सर्वजण नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो की जनतेतल्या मनातल्या प्रश्नाला त्यांनी हात गाठला आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जातीने आहे जनगणना होईल आणि त्याचा फायदा सर्वसामान्य आमच्या बांधवांना या भारत देशातला होणार आहे म्हणून आज आम्ही सर्वजण आनंदोत्सव साजरा करतो आहे आणि धन्यवाद मोदीजी म्हणून मोदी साहेबांना फडणवीस साहेबांना आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र ठीक आहे